विभूतींना माझं विनम्र अभिवादन. तसेच या ठिकाणी बसलेले तमाम माझ्या मराठा बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. या महान विजयत्वांच्या विचारांनी घडलेल्या महाराष्ट्रात नगर जिल्ह्यामधील कोपर्डी या गावात आपल्याच भगिनीवर अत्याचारी घटना घडली. या घटनेला निषेध करण्यासाठी आणि दोषींना लवकरात लवकर सजा म्हणजे सहा महिन्याच्या आत फाशी व्हावी हीच आमची मागणी. या मागणीला घेऊन इथे आपण सर्व तमाम मराठा बांधव इथे जमले आहोत. या दुर्घटनेबाबत आमच्या मनात अत्यंत संताप उठला आहे. अजूनही या दुर्घटनेबाबत कोर्टामध्ये चार्जशीट सुद्धा दाखल केली नाही. असेच जर चालत राहिले तर त्या नराधमांना कसं जबाबदारी कशी बसेल, ही गंभीर बाब आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी आज हा मूक मोर्चा आहे. कोणतीही घोषणा नाही, कोणताही आवाज नाही, कोणतीही घोषणा नाही, कोणताही आवाज नाही, भावना मात्र तीव्र आहे. हजारो डोळ्यातील पाणी माझ्या डोळ्यात जमे, हजारो डोळ्यातील पाणी माझ्या डोळ्यात जमे, हजारो कंठातील घोषणा माझ्या कंठात घुमे. आम्ही निशब्द असलो तरी आमच्या मनात चीड आहे. आम्ही संयमी आहोत, शिस्तीच्या मार्गावर चालणारे आहोत. अपने शब्दों में ताकत डालो, आवाज में नहीं. अपने शब्दों में ताकत डालो, आवाज में नहीं. फूल बारिश से खिलते हैं, तूफानों से नहीं. आमचा हा मोर्चा कोणत्याही जाती किंवा धर्मविरुद्ध नाही, तर आमचा हा मोर्चा न्यायाचा हक्क मिळवण्यासाठी आहे आणि आम्ही तो मिळवणारच. ॲट्रॉसिटीच्या कायद्याला आमचा कोणताच विरोध नाही. ॲट्रॉसिटीचा गैरवापर करणाऱ्यांबद्दल आमचा नक्कीच विरोध आहे. अन्यायाला झुगारून शिवरायांनी आपले राज्य तयार केले. शौर्य, धाडस, बलिदान ही आमची पार्श्वभूमी आहे. समता आणि ममता हा आमचा इतिहास आहे. अन्याय समोर झुकणे हे आमच्या रक्तातच नाहीये. एकीकडे महिलातला देवी समजून तिची पूजा केली जाते आणि दुसरीकडे हे तिच्यावर अन्याय. हे चित्र विसंगत करणार आहे, मनाला उद्विग्न करणार आहे. कोपर्डीच्या दुर्घटनेतील दोषींना सजा लवकरात लवकर झालीच पाहिजे, हीच आमची रास्त मागणी आहे. या प्रसंगी मी एवढंच म्हणते, नका ठेवू वाईट नजर जिजाऊंच्या लेकीवर, नका ठेवू वाईट नजर जिजाऊंच्या लेकीवर, अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल मराठ्यांच्या एकीवर. जिजाऊंच्या लेकी आम्ही साधं सुद्धा आम्हा समजू नका, जिजाऊंच्या लेकी आम्ही साधं सुद्धा आम्हा समजू नका, चिंध्या चिंध्या करून टाकू नादी आमच्या लागू नका. जय भवानी, जय शिवराय, जय Maratha. धन्यवाद.